ये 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 बाबू, नाम क्या, नाम क्या तेरा? हाँ क्या नाम? मी ते त्याला लागली टट्टी. कितने लोग आए भाई तुम? मैं बीस जन है. हाँ बीस जन है. वीस जण आहेत, बघू शकता. फुल एन्जॉयमेंट चालली ना त्यांचे. या ना, चालू आहे चालू.
One and only, one and only Patil vlogs.
ये बघा, ये बघा, डायरेक्ट खाली, डायरेक्ट खाली, इकडे बघा आईच्या गावात. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा अशा नवीन व्हिडिओमध्ये. बघू शकता आलोय Wet n joyला, जवळजवळ एक वर्षांशी आलोय. मागचे व्हिडिओ तुम्ही बघितलीच असाल, फुल आम्ही एन्जॉय केलता. सोबत आहे कृपेश. पब्लिक पण बघा, आज आहे संडे. इथं बाईक लावलं ना आम्ही पार्किंगला. आता बघा गर्दी इथं आहे, बऱ्यापैकी आहे गर्दी. आपण आता आतमध्ये जाऊ, तुम्हाला तिकीट दाखवतो किती आहे किती नाही, सर्व तुम्हाला सांगेनच. तर बघा इथं आता मी फोटो वगैरे काढताव. तर चला आता डायरेक्ट आतमध्येच भेटू तुम्हाला, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. एंट्री आहे इथं, इथं बॅग वगैरे चेकिंग होतो आतमध्ये. मस्त एंट्रीला बघा प्रवेशद्वार, सर्व बॅग चेक होतो वगैरे, काय कोणी दारू आणली बॉटल वगैरे. तर बघा मस्त एकदम केलंय बघा Wet n joy. इथं आम्ही बॅग वगैरे चेकिंग केली, चाललोय आतमध्ये आता बघू शकता. आता आम्ही तिकीट वगैरे काढू, तुम्हाला दाखवतो किती तिकीट आहे. हे बघा पब्लिक बघा किती आहे. हा हा तिकीट घर आहे, म्हणजे इथं सर्व तिकीट काढतात. हे बघा. तर चला आपण आता तिकीट काढू, किती तिकीट आहे तुम्हाला तो दाखवतो. तर आता मी आलोय तिकीट काढायला. कृपेशला थांबवलाय बाहेर तिथं त्या साईडला. हां Karan patil. बघा आता तिकीट काढतोय आम्ही, कृपेशला थांबवलाय त्या साईडला.
मोबाईल नंबर सांगा सर.
एट सिक्स एट हां eight six eight nine double eight. तर बघा आपण तिकीट वगैरे काढलाय आता.
हे बघा आम्ही मस्त चिटकवलं, निघला तर बोलतो पैसे डबल. चला आपण जाऊ आता आतमध्ये, काय सीन आहे बघू. हे यो बघ, हे भूताचा आहे, हॉरर, हॉररचा आहे बघा. तो चालू आहे का नाही काय माहिती नाही, तुम्हाला नंतर दाखवीनच. ओके चला, आहे बघा आतमध्ये आमच्या बॅगा आहेत, बघू शकता बॅगा दोघांच्या. तर काय सीन आहे बघू आता आतमध्ये. आता तुम्हाला तिकीटचं सांगते बघा. आम्ही आता गेल्या वर्षी आलतो ना तेव्हा मला वाटतंय पंधराशे होता एक माणसाचा, पंधराशे तिकीट होता. पण आता संडे असल्यामुळे आणि पावसाचं वातावरण म्हणजे पाऊस चालू झालाय ना आता, तर आता तिकीट त्याही मला वाटतंय साडे अठराशे आहे ना, साडे अठराशे एक माणसाचं तिकीट. त्यात लंच नाही, काहीच नाही, नाही लॉकर नाही, काहीच नाही. साडे अठराशे आहे एक माणसाचं तिकीट. गेल्या वर्षी मस्त होता, म्हणजे पंधराशे एकाल तर साडे तेराशे भेटले तिकीट. त्यांनी कॉलेजचा I D पाठवलेला. हे बघा मस्त. हे बघा इथं तुम्हाला चेंजिंग रूम भेटतील आतमध्ये आणि इथं लॉकर पण भेटतील तुम्हाला. हे बघा पब्लिक बघा, आज संडे असल्यामुळे पब्लिक बघा किती आहे, फुल पब्लिक आहे, बघू शकता पब्लिक. तर चला आपण आता फटाफट लॉकर घेऊ. आणि इथं आतमध्ये हे बघा जेंट्सचं आहे चेंजिंग रूम. चला आता फटाफट आपण लॉकर घेऊ. हे बघा इथं लॉकर दिलं, एक लॉकरचं दोनशे आहेत, पण रिटर्न आलं ना रिटर्न का ते शंभर रुपये रिटर्न देतील. हे बघा रिफंड. तर आता मित्रांनो आम्ही दोन लॉकर घेतलं, एक लॉकरची प्राइस आहे दोनशे. हे बघा दोन लॉकर, एक एक्यान ठेवल्या आणि चपला पण दिसत नाही वाटतं. हे बघा दिसतंय बघा चपला आणि एक्यान दोन बॅगा ठेवल्या. हे बघा. चला जाऊ आपण आता आतमध्ये. तर हे बघा आम्ही चाललोय आतमध्ये आता. इथे आहे ना जीन्स पॅन्ट अलाउड नाही, इथे सर्व स्पोर्टचेच कपडे अलाउड आहेत. बघा चाललोय आतमध्ये, पब्लिक बघा. हे बघा इथं कोणता तरी बँजो आहे वाटतं. ए बँड तुमचाच आहे का? ह चाललोय आतमध्ये. आता काय आपला टेन्शन नाही, गोप्रो आहे. मागच्या वेळी मोबाईल आणलेला ना मी, तेव्हा पाण्यात नेलता, तेव्हा तीन वेळा डिस्प्ले गेला, म्हणजे तीन वेळा व्हाईट झाला डिस्प्ले. पण आता काही टेन्शन नाही आपल्याला, आता आपल्याला गोप्रो आहे, काही टेन्शन नाही. हे बघा पब्लिक इथं वाटतं कोणीतरी बँजो आणलाय, तर नाचताना ते बघू आता आम्ही ट्राय मार, आम्हाला चान्स भेटते का बघू नाचायला. आता नाचून देतान का बघू.
हे बघा डेंजर काम आहे. तर मित्रांनो आता आम्ही हे पिवले स्लाइडमध्ये चाललोय. हे बघा इथं सर्व या स्लाइड काय बोलताना याला काय माहिती नाही मला, सॉरी. आता हे पिवले स्लाइडमध्ये चाललोय, म्हणजे आम्ही अजून काय ओला झालो नाही बघा, अजून काय आम्ही भिजलो नाही. चाललोय पिवले स्लाइडमध्ये. या साईडला आहेत पोरं आहेत बघा, बघा या शिड्या आहेत वरती. तर आम्ही आता येलो स्लाइडमध्ये आलोय. उंच बघा किती आलोय. तिथं आम्ही गाड्या पार्किंगला लावल्या. तर बघा त्या साईडला उंच बघा. या सर्व आता नवीन स्लाईड झाल्या. तिथे एक आहे, तिथे एक, तिथे एक, म्हणजे झाल्या ना अशा बऱ्याच झाल्या. आता व्हिडिओ काढून देताना का नाही माहिती नाही, कारण एक जण बोललाय बोलते हे अलाउड नाही, म्हणजे गोप्रो वगैरे अलाउड नाही. आता बघू काय विषय आहे, त्याला आपण सांगू, नाही तर थोडा पुढे गेल्यावर मी करीन चालू. हे बघा आता चाललोय आतमध्ये. ये बघा, ये बघा, डायरेक्ट खाली, डायरेक्ट खाली इकडे बघा आईच्या गावात. हे बघ. तर मित्रांनो हे बघा इथं बँजो आहे, नाचतात सर्वजण. चांगल्या बोले. तर मित्रांनो हे बघा आता आम्ही स्विमिंग पूल मध्ये आलोय. हे बघा लाटा बघा, तिथं मस्त बँजोवर नाचलो आम्ही आणि या साईडला आलोय, आता आतमध्ये चाललोय. गाणी बघा, गाणी चंद्रा लावली, चंद्रा हे साईडला.
आपण जाऊ ते साईडला, थोडा पुढे जाऊ आपण. हे बघा पब्लिक, बघा पब्लिक. बघा पब्लिक बघा किती एन्जॉय करतात. बघा इथं बारकी बिरकी पोरं एन्जॉय करतात, ते सर्वजण बघू शकता. गाणे पण मस्त लावलं. हे बघा सर्व बारकी पोरं एन्जॉय. तर आता तुम्हाला हे पोरांची एन्जॉयमेंट दाखवते बघा. हे बघा आता इथं
सगळे पुढे चला, कोणी थांबायचं नाही.
तर मॅडम मॅडम पिसाळल्या जरा, तर पोरांना बाहेर काढतात. यो आम्हाला एक भेटलाय मित्र, हे बघा बोलता आमची शूटिंग काढा बोलतो. हे बघा कितने लोग आए भाई तुम?
मैं मैं बीस जने बीस जने यस.
हा वीस जण आहे, वीस जण आहेत बघू शकता. फुल एन्जॉयमेंट चालली ना त्यांची. बहुत मजा आया बोल रहे, बहुत मजा.
आएगा तो बैठे जाए आएगा.
Wet n joy आएगा. कहाँ से हो आप?
मैं आसोत्रा बालोतरा राजस्थान.
अच्छा अच्छा, आप भी राजस्थान से? यूट्यूब पे चैनल है, चैनल मेरा.
आप कहाँ से हो? आप आप कहाँ से हो?
हाँ मैं इधर उरण.
हमारा राजस्थान जोधपुर जिला बालोतरा.
ओके ओके, मैं महाराष्ट्र से हूँ, इधर उरण.
और मिलना सर,
ओके.
आपका ब्लॉगर का क्या नाम है उसका?
Karan Patil blogs.
Karan Patel
Patel नहीं पाटिल, Karan patil.
Karan patil vlog.
हाँ Karan patil, Karan Patil blog.
अभी ये अरे Karan patil vlogs है भाऊ, मी सबस्क्राईब केला, आता मोबाईल नाही है.
ओके ओके चालेल.
यूट्यूब पर कर कब आएगा?
अभी वो तीन दिन में आएगा, तीन दिन. या ना, चालू है चालू.
One and only, one and only Patil vlogs.
चला धन्यवाद धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.
तर सगळं हे राजस्थानशी भेटलेलं आम्हाला, पोरा मस्त होती. ए थांब मी होतय, अ थांब र. तरी पोरा सर्व राजस्थानशी भेटलेली आम्हाला, फुल फुल मस्ती करणारी होती म्हणजे. हे बघा हे बघा अटकल्या काय अटक. आम्ही पण जाऊया स्लाइड मध्ये. ये ये ये. तर आता कृपेश येईल बघा, आला बघा आला बघा. अ कसा वाटला? अ कसा वाटते स्लाइड मध्ये?
पैसा उसूल आहे, पैसा.
अ चल परत त्या नको आता वेगळ्यान चल.
परत जाऊ.
हे बघा बारकी बिरकी पोरं आली ना सगळी. बाबू नाम क्या, नाम क्या तेरा? आ क्या नाम? मी ते त्याला लागली टटी. नाच भाई नाच. हे बघा याच्यान फुल एन्जॉय आहे. तर आता ही बघा ही सर्वात मोठी स्लाइड आहे, ही आपण गेल्या वर्षी केलती स्लाइड. ही बघा आता याच्यामध्ये चाललोय डायरेक्ट. तुम्हाला काय आता डायरेक्ट आता लाईन राहावं लागेल. आता काही तुम्हाला जास्त दाखवत नाही मी. लाईन बघा, हे कधी नंबर यावाचा. तरी तर मस्त आरसा वगैरे लावलाय बघा. ये रे आरसन, चांगल्या बोले चांगल्या बोले. हे बघा काय रे नंबर लागेल का नाही आज? लागल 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 आता. आम्हाला लागली ना थंडी, गोबरी वलते डायरेक्ट, लय बेकार सीन. बाजार
देवा घरी डायरेक्ट, देवा घरी. ते बघ देवा घरी गेले, ते बघ देवा घरी गेले.
हे बघा हे बघा दिसते का? हे बघा आता खाली जाईल, गेला गेला गेला. तर हे बघा आता जातीन बघा, हे बसलं बघा फुगन. आम्हाला बोलताव नाही, इतकी थंडी लागते आम्हाला.
ती चालली देवा घरी आता.
गेले गेले गेले. कुठलं तुम्ही बाबा? कुठलं तुम्ही? महाराष्ट्र चेंबूरचं ना? चेंबूर चेंबूर. आम्ही उरण चेंबूरचा इथे. तुम्ही किती जण आलो? चार. चार जण आले, आम्ही दोघे आतमध्ये आलो. बघा पब्लिक बघा, गर्दी आहे आणि खाली पण गर्दी आहे. खपला खपला आटला बाजार बघ.
चालू आहे भाई, चांगली बोले.
मैं निकला ओ गड्डी लेके.